जागतिक सिकल सेल जनजागृती सप्ताह निमित्ताने विद्यार्थ्यांकडून जनजागृती नाटिका श्री गजानन माऊली सेवाभावी संस्था संचालित बिरसा मुंडा इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग जी एन एम लोनखेडा तालुका शहादा जिल्हा नंदुरबार येथे जागतिक सिकल सेल जनजागृती सप्ताह निमित्ताने प्राचार्य श्री इंदास पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली सिकल सेल या आधाराविषयी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांकडून जनजागृतीपर नाटिका सादर करण्यात आली या नाटिका मार्फत सिकल सेल काय आहे व कशामुळे होतो आणि कोणत्या प्रकारची लक्षणे दिसतात आणि हा आजार कशा प्रकारे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतो याची माहिती देण्यात आली तसेच कोणत्याही प्रकारची लक्षणे दिसताच त्वरित डॉक्टरांना भेटून तपासणी करून उपचार घेण्याची माहिती देण्यात आली यावेळी कार्यक्रमात नर्सिंग विद्यालयाचे प्राचार्य श्री इंदस पावरा तसेच शिक्षक शिक्षकेतर वर्ग कर्मचारी श्री सचिन पावरा आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते आज आम्ही आपल्याला दाखवणारा एक छोटस नाटक ते म्हणजे एका आजाराबद्दल तो आजार काय आणि कशामुळे होतो आणि त्याच्यावर उपचार काय करायचा चला तर मग करूया सुरुवात एका कुटुंबात एक एका कुटुंबात आई व त्यांच्या सोबत मुलगी जवळ आणि त्यांना एक मुलगी असे चार सदस्य राहतात

ठीक गोड ठेव काही दिवसानंतर त्यांची मिळते आणि मला बरं नाही वाटत आहे काय झालं तुला अशक्यपणा होता आहे पूर्ण शरीर छान उद्या गोड्या गोळ्या होते काही दिवसानंतर पुढची परिस्थिती Gracias. Tchau, रुग्णाला सिकल झालेला आहे मी गोड्या औषधी ते वेळेवर घ्यायला

पायाला घाम येणे त्वचा पिढी पडणे थकवा जाणवणे अशक्तपणा दृष्टी दृष्टी सोय देण्याचे पाठ दुखी सांधे दुखी कंबर दुखी ताप जाणवणे अशा प्रकारची लक्षणे दिसत थोडे डॉक्टरांना डॉक्टरांना भेटून तपासणी करून त्यावर उपचार करून घ्या धन्यवाद उलगुलाम टुडे न्यूज ब्यूरो शहादा